जे बांगलादेशी रोहिंग्या घुसखोर हे जे खोटे कागदपत्र बनवतात, खोट्या पद्धतीने जन्माचा दाखला घेतात, याच्या विरोधात देवेंद्र फडणवीस सरकारने मोहीम चालवली आहे. मी एक उदाहरण देऊ इच्छितो की पुणे शहरात या संबंधात जन्माचे दाखले बांगलादेशी रोहिंग्यांना देण्याच्या बाबतीत अधिकारी बऱ्यापैकी बऱ्यापैकी जागरूक आहेत. आतापर्यंत दोन हजार चोवीस या वर्षात फक्त साठच लोकांना जन्माचे दाखले दिले गेले. त्याच्या समोर मालेगावमध्ये एकट्या मालेगाव शहरात चार हजार तीनशे अठरा लोकांना दाखले देण्यात आले आहेत. अमरावतीमध्ये चार हजार पाचशे सदतीस four thousand five hundred thirty seven, मुंबईत फक्त अठ्ठावन्न, पुण्यात फक्त सत्तर, पण बाकी अनेक असे शहरे आहे, शहरी एरिया आहेत की ज्यात मोठ्या प्रमाणात बांगलादेशी रोहिंग्यांना हे तहसीलदारांनी दाखले दिले आहेत. या सगळ्यांचं रिव्ह्यू करण्याचा निर्धार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसनी व्यक्त केला आहे. दोन हजार तेवीस नोव्हेंबरमध्ये जे जन्म आणि मृत्यूचा दाखला देण्याचा कायद्यात अधिकार आधी मॅजिस्ट्रेट कोर्टाला होता, तो तहसीलदारांना देण्यात आला. त्यामुळे हा गोंधळ सुरू झालेला आहे. या सगळ्या बांगलादेशी लोकांना ओळखून त्यांना परत पाठवले जाणार. मी पुणे शहरात जे संबंधित अधिकारी आहेत त्यांनी या संबंधात बऱ्यापैकी काम केलं आहे. कुठलाही बोगस बांगलादेशीला असे दाखले दिले नाही, त्यासाठी कौतुक करतो.
हिंदी. मध्यंतरी पिंपरी चिंचवडमध्ये रोहिंग्यांचं घर पडलं, त्याला एक महिनाभर उलटून गेला, त्याच्यानंतर जाग आली का त्याच्या काय शोध मोहीम सुरूच होती, तेव्हा तुमचा हातोडा पडला नाही आणि आजच तुम्ही सगळी आकडेवारी जाहीर करताय.
कारण की दा- दापोलीचा हातोडा नेमका कुठे गेला असाही देखील प्रश्न निर्माण होतोय. तुम्ही आज आले.
दोन दिवसापूर्वी स्वारगेट भागात एक बांगलादेशी सापडला, त्याच्याकडे कागदपत्र नाहीत.
किरीट सोमय्या आता ऍक्टिव्ह झालेले आहेत.
असे कागदपत्र नसलेले अनेक बांगलादेशी असतील, मग त्यांचं काय?
एक दोन तीन झालं, आणखीन कोण?
अजून एक प्रश्न. उद्या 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 उद्या
नाही प्रश्न.
देतो.
याच्यानंतर हिंदी आणि इंग्लिश मला येणार नाही.
हा हा ठीक आहे, देतो. अनिल परबचा रिपोर्ट त्या हातोडाने तोडून दाखवला. जर आपली माहिती आपण लपली असेल तर पुन्हा एकदा लोकांच्या समोर सांगतो, मुंबई उच्च न्यायालयात अनिल परब, सदानंद कदमनी दोन याचिका केली, दोन्ही फेटाळून लावण्यात आले. पहिला मधला एका हायकोर्टाच्या बेंचनी तोडला आणि दुसरा मधला तोडायचा आदेश दुसऱ्या बेंचनी दिला.
पिंपरी चिंचवड विभागात मला अशीच माहिती मिळाली होती की मोठ्या प्रमाणात बांगलादेशी आहे. त्यासाठी मी त्या भागात चौकशी केली, त्याची विशेष बातचीत आज कलेक्टरकडे केली आहे. त्यांनी त्यांच्याकडे जे काही जवळजवळ एक दोन तीन चार हजार अर्ज प्रलंबित आहेत, त्यासाठी त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांची चर्चा केली आहे. उद्या त्याची एक परत बैठक आहे, त्यात ते हा कुठलाही बांगलादेशी रोहिंग्यांना जन्माचा दाखला दिला जाणार नाही अशी मला खात्री व्यक्त केली आहे.
सोमय्या साहेब,
हे नाही डॉक्युमेंट नाही, माहिती मिळाली की लगेच आता एटीएफ ला कारवाई करण्याचे अधिकार देण्यात आले आहे. अभी हिंदी में बोल दो थोड़ा.
सर, वाल्मिक वाल्मिक कराड
साहेब, आज आज सैफ अली खानवरती हल्ला झालाय.
सैफवर हल्ला झाला, कायदा आणि सुव्यवस्था
सार वा- सा- सातत्याने
एक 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 सॉरी, हा
सैफ अली खानावर चालेवर मुंबईत
सातत्याने हल्ले जे आहेत ते सुरू आहेत. मग कुठं कमी पडतंय का सरकार? आणि मुंबईमध्ये जास्त प्रमाणात आहे. सिद्दीकी असेल, त्यांचा मर्डर होतोय, अं, त्याच्यानंतर
सलमान खान असेल,
सैफ अली खान.
यांच्या सैफ अली घरात जाऊन वार केला जातोय.
घरात हल्ला होतो.
सलमान खानच्या घराची पण रेकी केली.
विरोधकांनी गृहमंत्र्यांवर टीका केली आहे कायदा आणि सुव्यवस्थेच्या संदर्भात.
जेव्हा जेव्हा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस होतात तेव्हा तेव्हा राज्यातील कायदा आणि सुव्यवस्था ढासळते अशा प्रकारची टीका करण्यात येते.
काय तुम्ही म्हणजे काय तुमचं मत काय याच्यावर?
बोला बोला सर सर.
मान्य नाही मान्य?
बोलो.
हा, येस.
अरे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस झाले म्हणून हे सगळे बोगस जन्म वाहन बाहेर आला. देवेंद्र फडणवीस गृहमंत्री मुख्यमंत्री आहे म्हणून अशा प्रकारची बोलण्याची संधी मिळते. उद्धव ठाकरेचा राज्यात तर सगळ्या राजकीय नेत्यांना जेलमध्येच कोंडले जात होते.
नाही, पण प्रश्न हल्ल्याचा
अरे
नाही नाही नाही
आहे.
दादा, उत्तर ऐकणार नाही.
सैफ सैफ अली खानवर.
थांब, ऐकू दे.
एक मिनिट, एक मिनिट, प्रश्न विचारायचा अधिकार तुम्हाला आहे.
बोलायचं अधिकार त्यांना.
तुला हवं ते उत्तर देण्याची जबाबदारी माझी नाही. मी म्हणून मी पहिलं विचारतो झाले.
Continue please.
कायदा व्यवस्था एकदम आहे म्हणून छोटीशी घटना घडली की लगेच लक्षात आणली जाते आणि त्याचा पाठपुरावा केला जातो. सलमान खानचा एक विषय जो आहे, एक तो वर्षानुवर्ष चालू आहे, तो वेगळाच विषय आहे. आता रेकी केली जाते यार, का तुम्ही म्हणजे तुम्ही ते व्यक्ती व्यक्तिगत आणू नका. तुम्हाला काय किरीट सोमय्या संजय राऊत असं करायचं आहे का?
आम्ही नाव तर
दिवस चार आठ तास तुम्ही लोकांनी संजय राऊतची रेकी चालवली होती, चालवली होती ना? मग नववा तासात काय आलं बाहेर? मोबाईल तयार टावरवाले आले होते, तुम्हीच दिलं, मी नाही. म्हणून जाऊ द्या, मस्त पोझिशन आहेत, मजबूत सरकार आहे आणि मजबूत कायदा सुव्यवस्था आहे.
पण सर, महायुती सरकार आल्यामुळे ईडीच्या ऑफिसला काही काम नाही राहिलं म्हणजे सुट्टी बिट्टी लागली का काय?
तुम्ही ईडी कडे ईडीचा अभ्यास आहे तुमचा. वाल्मिक कराडची प्रॉपर्टी जी आहे, अं,
हल्ली तुम्ही रोहिंग्या वगैरे असलं काय काय करायला लागलं मग तेच ना.
हे दादा, एक एक जण बोला ना आता.
नाही नाही वाल्मिक
ए एक एक अरे यार, एक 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 करून विचार ना, याचे सगळे प्रश्न एकदा होऊन जाऊ दे,
हे थांब.
हा
कारण की तुम्ही कोणी बोललं की तो मध्ये बोलतो.
हा ठीक आहे.
हा, चला, ईडीच्या ऑफिसला सुट्टी लागली का?
प्रश्न बरोबर.
झाला तुझा प्रश्न, आता दुसऱ्यांना.
हा हा उत्तर द्या.
तुम्ही एका एका प्रश्नांची उत्तरं द्या ना, मग आम्ही एक एक विचारतो ना.
अरे त्याला तो विचारतोय ना दादा, सगळ्यांचे उत्तर दिले.
तुम्ही चार प्रश्नांचे.
तुम्ही सैफवर उत्तर नाही दिले ते द्या पहिलं.
दादा आता यार कमाल आहे यार, तू दुसऱ्यांना बोलू दे ना भाऊ. हा
देखील हल्ला करण्यात आला. तुम्ही म्हणता कायदा आणि सुव्यवस्था मजबूत आहे.
बरोबर, सर्टनली आपल्या समाजात त्या घटना घडल्यानंतर त्याच्यावर लगेच कारवाई केली जाते, होते ना ती घटना, कारण की समाज हळूहळू, पूर्वी किती व्हायचं, पूर्वी म्हणजे मी फडणवीस सरकार असं नाही, बऱ्यापैकी खूप सुधारली आहेत. आता घटनाच घडली नाही दादा.
सर सर खासदार
सुप्रिया सुळे खासदार म्हणल्या
हा मग
सुप्रिया सुळेंनी सर
पार्लमेंटमध्ये आम्ही फायनान्शियल मिनिस्टरला
हा मग सुप्रिया सुळेंनी दोन हजार एक मिनिट रे, आता तू याला हे थोडं अति नको होऊ देऊ यार.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. नाही नाही,
मग तुझी काय इच्छा आहे मी प्रश्नाची उत्तर देऊ नये?
मी काय बोललो काय?
नाही नाही मी मी विचारतो सर प्रश्न.
मग मग थांब ना मध्ये, आता तर उत्तर देऊ, मग नंतर विचार ना.
असा प्रश्न आहे, त्याला जोडून प्रश्न आहे की खासदार सुप्रिया सुळे म्हणतायत की वाल्मिक कराडने दहशतीच्या जोरावर भरपूर संपत्ती जमवली, आता ईडी कारवाई का करत नाहीये मग वाल्मिक कराडवर?
आता वाल्मिकी कराड कुठला पक्ष आहे?
हा कोण?
वाल्मिकी कराड.
राष्ट्रवादी
मी
राष्ट्रवादी अजित पवार.
अजित पवार.
उत्तर देतोय,
अजित पवार.
मी उत्तर देतोय. अजित पवार शरद पवार केव्हा वेगळे झाले? उत्तर देतोय, तू नको प्रश्न उत्तर दे.
वर्षभर. हा,
सुप्रिया सुळेंना उत्तर देतोय मी.
बर
तो कालपर्यंत तर परवापर्यंत सुप्रिया सुळे सोबतच होते ना. ही बावीसची नोटीस सुप्रिया सुळे पक्षात असताना आली होती ना. पण मला असं कलर द्यायचं नाहीये पॉलिटिकल.
बर.
जो गुन्हेगार आहे गुन्हेगार आहे. सुप्रिया सुळे आणि संजय राऊत प्रश्न उपस्थित करताना त्यांच्या लक्षात राहत नाही की ते स्वतःचाच चारित्र्य, चारित्र्य म्हणजे कर्तृत्वाबद्दल प्रश्न विचारत असतात. त्यांनी रेकीचा विचारला आणि वाल्मिकी कराडला दोन हजार बावीस ची सरकार तुमचं होतं ताई, जाऊ द्या. मुद्दा असा आहे, वाल्मिकी कराड संबंधात ज्या ज्या एजन्सीनी कारवाई करायची असेल ते निश्चितपणे करणार. मग ते इन्कम टॅक्स असो, ईडी असो, पण त्यांची कार्यपद्धती जी आहे ते जाहीरमध्ये ती चर्चा करत नाही. ओके.